घुग्घुस येथे दिनांक 22 जुलै 2025 मंगळवार रोजी सर्वप्रथम चंद्रपूर मतदारसंघातील लोकप्रिय आमदार माननीय किशोरभाऊ जोरगेवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात भाजपचे ज्येष्ठ नेते व मोठ्या संख्येने उपस्थित पदाधिकारी यांनी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आले. तसेच अनेक मंदिरात जाऊन त्यांच्या दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशस्वीतेकरिता पूजा, महाआरती आणि प्रार्थना करण्यात आली. विविध ठिकाणी फळ वाटपही करण्यात आले. अनेकानेक ठिकाणी व भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आले. या प्रसंगी भाजपा युवा नेता श्री आशिष मासिरकर, बैरम बाबा मंदिर देखरेख व अध्यक्ष श्याम आगदारी, माजी बहुजन आघाडी महिला अध्यक्षा सौ उषाताई आगदारी, वनिता नियाल, संध्या जगताप, अलका भंडारकर, ज्योती बावरे, श्रद्धा पोनाला नागतुरे, बेबीताई सूरज मोरपाका, भूदेवी अटेला, पूनम मस्के, सुशीला डाकरे, भारत साळवे, नथुजी ठेंगणे मालेकर, मंगेश मडावी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.